तुम्हारी छुट्टी है।
नमस्कार. आजच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज जे आहे तर शेतातून मध आणलेलं आहे आणि बघा इथं मध गाळणं चालू आहे. आदिती खाते मस्त. कसं लागते आधी?
जी सर.
गोड गोड natural Haney ज्याला म्हणतात आपण. तर शेतकऱ्यांच्या घरी आपल्याला ते भेटतं. दुकानावरून कितीही नॅचरल म्हणून आणलं तरी ते नॅचरल राहत नाही, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि दीपिका काय करते इथं? दीपिका काय करते बोल, काय खाते पिऊ?
पुरणपोळी.
दीपिकाची मजा आहे, दुसऱ्यांदा बसली ना जेवायला.
आई लागे ना.
दीपिका खाते पुरणाची पोळी, रशी भात, भजी आणि कुरडई पापडची तर पिशवीच घेऊन बसलेली नाही. <laughs>
मला
कशी झाली होती मग पुरणपोळी? चांगली झाली होती.
ये टाकू.
मी सुद्धा दोन पुरणपोळ्या केल्या आज पण,
नको ते बरोबर ते बनवू दे. नाही
भरू दे ना.
म्हणजे परवाच्या दिवशी पण सासऱ्यांचं वर्षश्राद्ध असल्यामुळे त्या दिवशी पण पुरणपोळ्या मीच बनवलेल्या आणि आज आईकडे दोन केलेल्या.
आतमध्ये यायला लागे तर खाणे. काही माझ्या काही सत बडेल खाय चमचा दे गं तिला.
मला पाहिलं.
त्याच्यामधून काढायला.
आणि आधीचं चालू इथं पुरण हे खाणं.
एक चमचा घेऊन येतो.
उठ ना, उठ ना, नाही तर खाऊ गल्लाच भरेल ते सत कितलं येते माझं.
लाईट चालू करून द्या. ट्यूबलाईट.
या बॅगात आहे ना त्या
एकदम बोरिंग घेऊ.
मला खायचंय. हे खाऊ का?
खायचं ना, खायचं किती ते सगळं खायला ते माझं वरण. काय तो दिवस
तो तडेर.
ये खाते काय हे? ते काय ते भाकर दी घेऊन मारे.
भाकर आहे काही.
हा, कांदा थोडी
आज शेतातून वडिलांनी जे आहे ते मध आणलेलं आहे. इथं आता अक्का जे आहे ते मध जिच्यामध्ये असतं ते पोळं, त्याच्यामधून सर्व मध जे आहे ते गाळून घेत आहे. आणि हिला भाकर म्हणतात बघा, याच्यामध्ये ही सुद्धा खातात लोक.
नाही म्हटलं.
मग काय राहस अख्खा बच्चा राहतस का?
आम्ही भरपूर खाल्ले सकाळी.
हा.
हा, अंडे राहतात, अंडे, मधमाशीचे अंडे.
याच्यामध्ये बघा अंडे राहतात, जवळून दाखवा आधी. याच्यामध्ये म्हणे अंडे राहतात. तर हे पिवळं पिवळं तुम्हाला दिसत असेल बघा या पद्धतीचे.
ते पिवळं पिवळं ते हे येते.
गुळ.
काय
गोड येतं गोड.
गुळ येतो गुळ.
गूळ आहे का? तर हे हा गूळ आहे आणि हा सुद्धा खूप छान असतो, गोड लागतो खूप.
खातात गोड गोड लागतात.
ते खाल्ल्याने डोकं दुखणं थांबतं.
हा, डोकेदुखी वगैरे थांबते म्हणे हे खाल्ल्याने आणि चांगलं असतं. आणि
लहान मुलांना मध काढतो ना. हा, भरपूर निघाला, पावशेरभर निघाला.
हे बघा,
वजनदार आहे ते, अर्धा किलोच्या वर निघाला.
आणि हे याच्यातून एवढं निघालं बघा मध.
हा, अर्धा किलो पावशेर
मग
पावशेर जास्त.
आणि natural Haney, नैसर्गिक मध जे आहे ते शेतकरी लोकांना लवकर खायला म्हणजे चांगल्या पद्धतीने ते खाऊ शकतात असं आपल्याला म्हणता येईल. आपण विकत आणतो 70 रुपयाचं 100 ग्राम किंवा 50 ml ना, 50 ml, ते पण मिक्स असतं, म्हणजे प्युअर नसतं.
ते पण मिक्स असतं ना, ते पण मिक्स असतं.
पण हे झाडावर मधमाशीचं पोळं बसलेलं आणि त्याच्यातून आणलेलं आहे.
काजीचा हात बघ.
वारुळातलं आहे.
वारुळ म्हणजे
नागोबाचं मुंग्यांचं वारुळ.
त्याच्यामध्ये पण मध राहतं का? का?
आई रास्ते ये ना कोणतं गारे गारे मवाय रासे.
अच्छा
गारे मवाय ना मग जमीन मा रस्ते खाली.
गारे मोहे.
अच्छा, याची एक विशेषता म्हणजे मला माहितीच नव्हतं अजून की हे वारुळ जे तर त्याच्यामध्ये मध निघालेला आहे.
दगडवर.
मी अजून पाहिलेलंच नाही म्हणजे वारुळातलं मध.
गारे मोहे ते गारे.
गारे मवाय आयराणीमध्ये हर्षल म्हणतोय गारे मवाय.
दगडला टेकलं
असेल बी घे.
हे बघा एवढं सगळं, ही भाकर म्हणतात हिला.
खाऊन घे मग भाजी सगळं.
नाही मला तिने आवडते पण हे खाईल.
सात किलो.
<laughs>
आणि पिऊ काय करते बघा, पुरणपोळी खाते.
आणि हा जे आपण मेण म्हणतो, मेणबत्तीमध्ये जो पदार्थ यूज होतो ना, तर तो बघा हा असतो. सुरुवातीला बाया काय करायच्यात, कपाळाला कुंकू लावायच्यात ना, माझ्या आजीचं सुद्धा मी बघितलेलं. तर कपाळाला ज्यावेळेस ती कुंकू लावायची ना, तर सुरुवातीला कुंकवाच्या आधी हे लावायचेत कपाळाला, थोडासा बोट याचा भरून मग ते सुरुवातीला असा गोल राऊंड त्याचा करून घ्यायचे, त्याच्याने चिकटपणा यायचा आणि त्यानंतर मग कुंकू लावला जायचा. तर कुंकू जो आहे तो 2-2 3-3 दिवस कपाळावरच राहायचा, निघायचाच नाही. तर अशा पद्धतीने हे तर उपयोगाचं आहेच, पण त्यासोबत हे सुद्धा उपयोगाचं आहे. आपल्याला पायाच्या जर भेगा असतील पायाला पडलेल्या, तर त्यावर सुद्धा हे लावता येतं. आणि जर गरम केलं तर त्याच्यातून मेण निघतं, म्हणजे हा पदार्थ जो आहे तो याच्यापासून मेण बनतं आणि हे आपलं मध जे आहे ते तयार आहे.
आणि याचं काय करायचं?
हे असंच खातात, हे असंच खायचं.
अजून निघेल का पण रस?
मध नाही राहिला आता.
नाही नाही नाही, हे असंच खायचं. हे पूर्ण असं चावून चावून खातात. आणि हा कुच्चा जो आहे याच्यासारखा कुच्चा याच्यातून पण निघतो. हे पण हे मेण नाही बनत, गुळच राहतो याच्यामध्ये, मेण नाही बनत.
गुळ आहे, गुळ. गुळ काय
हे असंच टाकलं जातं.
म्हणजे बच्चे बच्चे खाऊन जायचे.
बच्चे नाही, गुळ आहे म्हणे तो, बच्चे नाही आहेत त्याच्यात.
आहे ना, त्याच्यात निघतंय.
निघून गेलेत ना.
नाही, बच्चे निघून गेले त्याच्यात. हे बघा असा गुळ असतो बघा याच्या.
निघून गेलाय. मध मध निघेल.
कोपऱ्या कोपऱ्या.
मध नाही हो, गुळ आहे त्याच्यात. हे बघा, हे पिवळा पिवळा जो आहे ना, हा दिसतोय, हा सगळा जो आहे, हा गुळ आहे, हा गोड असतो, नॅचरल गुळ, <laughs> फॅक्टरीमध्ये न बनलेला.
हा, गोळ येतो.
<laughs> तर अशा पद्धतीनं आज मस्त आम्ही मध सगळेजण खाणार आहोत. तुम्ही सुद्धा या.